नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला राज्यात एकशे एकोणतीस नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. नव्याने निर्माण होत असलेल्या जे एन वन कोरोना आजार आता सर्वत्र हळूहळू पसरत आहे. अमरावती जिल्ह्यात सुद्धा पाच रुग्ण आढळून आले होते. आता मात्र दोन दिवसांपासून रुग्णसंख्येत वाढ झाली नसल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाळे यांनी स्पष्ट केली आहे. प्रशासन कोरोना संशयित रुग्णांच्या अहवालाच्या प्रतीक्षेत असल्याची माहिती सुद्धा डॉक्टर सौंदडे यांनी स्पष्ट केली. मात्र नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळणे, हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे आणि सर्दी खोकला वाटल्यास लवकरात लवकर उपचार करावा असे आवाहन आता जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे यांनी केले आहे.
काही मागील काही दिवसापासून देशामध्ये कोविडचे काही पेशंट वाढलेले आहेत आणि काही नवीन स्ट्रेनचे काही पेशंट आढळलेले आहेत. तर आपल्याकडे सुद्धा आपण तेवीस तारखेपासून टेस्टिंग वाढवलेली आहे. तर काही कोविडचे पेशंट सापडले आहेत, ते आपण जिनोम सिक्वेन्सिंगसाठी सॅम्पल पाठवलेले आहेत, त्याचे रिपोर्ट अद्याप बाकी आहेत. तर या के बाबतीत एवढं सांगू इच्छितो की लोकांनी फक्त काळजी घ्यावी, याच्यामध्ये घाबरण्यासारखं किंवा असं कुठं कारण नाही आहे. फक्त जे कोविडचे प्रोटोकॉल आहेत की हात स्वच्छ धुणे, थोडा डिस्टन्सिंग ठेवणे, गर्दीचे ठिकाण टाळणे, मास्कचा वापर करणे, तर हे आणि सर्दी खोकला असे काही लक्षणं असले तर ताबडतोब आपल्या डॉक्टरांना जाऊन त्याचा उपचार घेणे, तर एवढे काळजी घेतली तर आपण खूप गोष्टी करू शकतो.